विहानचा राग आता त्याच्या डोळ्यात उतरला होता. हे बघून अनिकाला सुद्धा आश्चर्य वाटलं होतं. पण अनिकाने विहानला थांबवण्याचा किंवा शांत करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यावर अनिकाने जेव्हा त्याची कान उघडणी केली तेव्हा नक्ष काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. याच कारणामुळे नक्ष विहानच्या आवाजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत पुढे चालत राहिला. आता कुठे पळतोयस? तुला ऐकू येत नाही का? मी केव्हापासून तुला आवाज देतोय. भैरा झालाय तू? माझ्याच समोर मी आणलेल्या गिफ्टची खिल्ली कशी काय उडवलीस? मी खात्रीनं सांगू शकतो, तू स्वतःला विकायचं जरी ठरवलं तरी सुद्धा तो हार विकत घेऊ शकत नाहीस. मोठ्या मोठ्या बाता कशाला मारतोस? आणि महत्वाची गोष्ट, तुला तुझी मार्केट व्हॅल्यू तरी माहिती आहे का रे? झिरो झिरो आहेस तू. ही आहे तुझी व्हॅल्यू. नक्षला आता सगळ्यांच्या समोर तमाशा करण्यात काही इंटरेस्ट नव्हता. पहिली गोष्ट ही, जी तुझ्या मागे उभी आहे ना ती माझी बायको आहे, त्यामुळे तू हिच्यापासून लांब राहायचं. दुसरी गोष्ट, माझ्या बायकोला तुझ्यासारख्या माणसाकडून हिऱ्याचा हार घ्यायची गरज नाहीये. मी तिला आणून देऊ शकतो, त्यामुळे तू शो ऑफ करणं बंद कर. असं म्हणून नक्षने पाठीमागे उभ्या असलेल्या अनिकाकडे रोखून बघितलं आणि हसत हसत तो म्हणाला, <laughs> आणि हो, जेव्हा खिशात पैसे नसतात ना तेव्हा चिल्लर वाजून तमाशा करायचा नसतो. खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. नक्षने विहानला आपल्या ओरिजिनल अवताराचं दर्शन घडवलं होतं. एवढा अपमान झाल्यानंतर तिथे थांबण्यात काहीच अर्थ नव्हता. अनिका त्याच्याशी काही बोलायला येणार इतक्यात विहानने लिफ्टचं बटन दाबलं आणि तो लिफ्टमध्ये शिरला. तमाशा संपल्यानंतर अनिकासुद्धा ऑफिसच्या आतमध्ये निघून गेली. विहानमुळेच अनिकाची कंपनी तग धरून होती. त्या कंपनीचे होणारे सगळे नुकसान विहान भरून काढत होता आणि अनिकाला त्याची गरज होती. विहानसोबत मैत्री करून त्याचा विश्वास संपादन करणं अनिकासाठी इतकं सोपं नक्कीच नव्हतं. अनिकाचा प्लॅन काम करत होता, पण आज नक्षने मध्ये येऊन सगळं काही बिघडवलं. काय गरज होती त्याला विहानला असं काही बोलण्याची? हार जरी नकली होता तरी ते सगळं तोंडावर सांगून विहानचा इगो हर्ट करण्याची काय गरज होती? आता विहान आपल्या कंपनीत पैसा इन्व्हेस्ट करेल की नाही अनिकाला काही कळत नव्हतं. जर विहानने आत्तापर्यंत केलेली इन्व्हेस्टमेंट परत मागितली तर एडी कॉर्पोरेशन मोठ्या संकटात सापडू शकणार होते. त्यानंतर काय होईल? देशमुख कुटुंबाचा रोष कोण सांभाळणार? हा सगळा विचार करून करून अनिकाचं डोकं दुखू लागलं होतं. एडी कॉर्पोरेशनच्या ऑफिसमधून बाहेर पडल्यानंतर नक्षला जरा मोकळं वाटू लागलं. तेवढ्यात नक्षाचा फोन वाजला. त्याने फोनच्या स्क्रीनकडे बघितलं. त्याच्या आजोबांचा फोन होता. हॅलो, काय म्हणताय निंबाळकर साहेब? 100 वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. मी एवढ्यात तुम्हालाच फोन करणार होतो. हॅलो नक्ष, चक्क तुला माझी आठवण आली? <laughs> मस्करी लय भारी करता तुम्ही आजोबा. जसं तुम्ही मला कामासाठी फोन केला आहे तसाच मी सुद्धा तुम्हाला कामासाठीच फोन करणार होतो. ते पण बरोबर आहे. ठीक आहे, मग कामाबद्दलच बोलूया.
पुढच्या आठवड्यात तू निंबाळकर ग्रुपचा CEO म्हणून जबाबदारी घेणार आहेस. त्याआधी आज तुला एका खास व्यक्तीला भेटावं लागेल. माझी अशी इच्छा आहे की तू एकदा त्या व्यक्तीला भेटावंस. चालतंय की, मला कोणालाच भेटायला काही प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्हाला माझ्या अजून 2 अटी पूर्ण कराव्या लागतील. पहिली अट ही की मला आजच्या आज कुठल्याही परिस्थितीत रेअर डायमंड नेकलेस पाहिजे आणि दुसरी अट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतोय. ही अट सुद्धा तेवढीच महत्वाची आहे, त्यामुळे लवकरात लवकर पूर्ण करायचं तेवढं बघा. नक्ष, तुला नाही वाटत का तुझ्या अपेक्षा जरा जास्तच वाढत चालल्यात? अजून तू निंबाळकर ग्रुप जॉईन सुद्धा केलं नाहीयेस, तर तुझा हा तोर आहे. जॉईन केल्यानंतर कसा वागशील कोणास ठाऊक. माझ्या अपेक्षा जास्त वाटत आहेत तुम्हाला. तुम्ही सुद्धा ही मीटिंग तुमची कुठली तरी अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच ठरवली आहे, हो ना आजोबा? एका हाताने द्या आणि दुसऱ्या हाताने घ्या. मला जे हवं आहे ते तुम्ही मला द्या, तुम्हाला जे हवं आहे ते मी करतो. माझी दुसरी अट मी तुम्हाला पाठवली आहे, तिच्याकडे सुद्धा लक्ष द्या. असं म्हणून नक्षने कॉल कट केला. अजून तू इतका मोठा. यशवर्धन आपलं वाक्य पूर्ण करण्याआधीच त्यांना बीप बीप असा आवाज ऐकू आला. फोन ठेवताच नक्षने बघितलं तर त्याला व्हॉट्सॲपवर 3 मेसेज आले होते. एक मेसेज त्याच्या आजोबांचा होता आणि बाकीचे 2 त्याची बायको अनिकाने पाठवले होते. अनिकाने त्याला 10,000 रुपये पाठवले होते आणि सोबत मेसेज केला, मॉलमध्ये जाऊन स्वतःसाठी जरा चांगले कपडे विकत घे. तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाला मान खाली घालावी लागेल अशी माझी इच्छा नाहीये. नेहमीप्रमाणे भिकाऱ्यासारखा येऊ नकोस. आज अनिकाच्या फॅमिलीचं गेट टुगेदर होतं. ओहो बायको, आता तुला मला 10,000 पाठवण्याची काहीच गरज नाहीये, असं स्वतःशीच बोलत नक्षने आपली दुसरी अट यशवर्धन यांना पाठवली. रिक्षा थांबवण्यासाठी हात पुढे केला. एक रिक्षा येऊन थांबली. तो त्या रिक्षात बसला आणि रिक्षावाल्याला म्हणाला, गोल्डन गेट सोसायटी. याच ठिकाणी नक्षच्या आजोबांनी त्याची सिक्रेट मीटिंग ठरवली होती. पण नक्ष नेमका कोणाला भेटायला चाललाय याबद्दल काहीच माहिती त्याला सांगण्यात आली नव्हती. पण नक्ष जेव्हा तिथे पोहोचला त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो ज्या व्यक्तीला भेटायला आला आहे ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याचे काका दर्पण निंबाळकर असतील याचा विचारसुद्धा त्याच्या मनात आला नव्हता. नक्ष, 2.5 वर्षांपूर्वी मागच्या वेळी जेव्हा आपण भेटलो होतो त्यापेक्षा तू बराच बदललायस. आता तू पहिल्यापेक्षा जास्त चांगला आणि कॉन्फिडंट वाटतोयस. दर्पण काका, तुम्ही सरळ मुद्द्यावर का येत नाही? स्पष्टपणे सांगा ना, निंबाळकर कुटुंबाला आता माझ्याकडून काय हवंय? जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला घाबरून मी निंबाळकर ग्रुपचा CEO होण्यास नकार देईन तर हा तुमचा गैरसमज आहे. मी असं काहीही करणार नाहीये. तुमच्या मनात कुठलीच शंका ठेवू नका.
आपली बाजू दर्पण निंबाळकरांच्या समोर अतिशय स्पष्टपणे ठेवत नक्ष जाण्यासाठी वळला. तो गार्डनमधून बाहेर पडणाऱ्या दरवाजाच्या दिशेने जाऊ लागला. दोन धष्टपुष्ट गार्ड त्याच्या समोर येऊन उभे राहिले. त्या गार्ड्सना बघून नक्षच्या चेहऱ्यावर हसू आलं. <laughs> मला कुठल्याही प्रकारे त्रास देणं सध्या तुम्हाला परवडणारं नाहीये हे लक्षात आहे ना तुमच्या? मला इथे बोलवण्याच्या मागे तुमचा काय उद्देश आहे मला नाही माहीत, पण अजिबात विसरू नका, माझ्याकडे आजही ते शेअर्स आहेत ज्यांना विकत घेण्यासाठी तुम्ही आणि आजोबांनी माझ्या वडिलांना नकार दिला होता. आणि त्यानंतर काय झालं ते तर माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला माहिती आहे, हो ना? आज ते शेअर्स तुमच्या निंबाळकर ग्रुप ऑफ कंपनीला वाचवणार आहेत आणि जर मला काही झालं तर तुम्हाला जे काही हवंय त्यातलं काहीच घडणार नाही. म्हणून सांगतो, माझ्या वाट्याला जाऊ नका, तेच तुमच्यासाठी चांगलं आहे. निंबाळकर ग्रुप ऑफ कंपनीचं पूर्ण महाराष्ट्रात नाव दुमदुमत होतं, कारण त्यावेळी निंबाळकर ग्रुपचे CEO होते नक्षचे वडील म्हणजे जयेश निंबाळकर. जयेश यांना बिझनेसबद्दल A to Z माहिती होती आणि त्यामुळेच त्यांनी एका कंपनीचे 40% शेअर्स खरेदी केले होते. त्यांना अंदाज होता की पुढे जेव्हा मार्केटमधली परिस्थिती बदलेल तेव्हा काय होईल. त्याच बदललेल्या परिस्थितीचा त्यांना फायदा उचलायचा होता. पण ही गोष्ट यशवर्धन निंबाळकर आणि दर्पण निंबाळकर यांना आवडली नव्हती. त्या दोघांनी पुढचा मागचा कुठलाही विचार न करता जयेश निंबाळकरांना निंबाळकर ग्रुपमधून बाहेरचा रस्ता दाखवला. आता जेव्हा निंबाळकर ग्रुप अडचणीत सापडला होता तेव्हा अचानक दर्पण निंबाळकरांना आठवलं होतं की जयेश यांनी खरेदी केलेले शेअर्सचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्याच कारणामुळे त्यांना नक्षची आठवण आली होती. आता तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल ना, नक्षच्या वागण्यात अचानक असे बदल का घडले? नक्षचं बोलणं ऐकून त्याचे काका दर्पण यांना धक्का बसला. नक्षला त्या शेअर्सच्या व्यवहाराबद्दल काही माहिती असेल याचा त्यांना अंदाज नव्हता. ते नक्षला या खेळातला कच्चा खेळाडू समजत होते, पण तो तर हुकमाचा एक्का निघाला होता. आता त्यांच्याकडे नक्षसोबत वाद घालण्याचं कुठलंही कारण शिल्लक नव्हतं. त्यामुळे दोन्ही गार्डना इशारा करत त्यांनी नक्षाच्या रस्त्यातून बाजूला व्हायला सांगितलं. दोन्ही गार्ड्स बाजूला सरकले तसा नक्ष त्या बंगल्यातून बाहेरच्या दिशेने निघाला. गोल्डन गेट सोसायटीतून बाहेर आल्यानंतर जेव्हा नक्षने त्याचा फोन चेक केला तेव्हा त्याला एका मित्राचा मेसेज आला होता, ज्यामध्ये लिहिलं होतं, अरे भावा कुठे अडकलायस तू, येतोयस ना, उशीर करू नकोस. आता कथेमध्ये पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.